PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.
सांजच्या टायमार आसतलो.
भाई, भाई, सध्या दिल्लीकरांची बरीच दादागिरी चालल्या, तुमची काय प्रतिक्रिया?
हय, ताका लागून काल जेन्ना इन्सिडंट घडलो, आमचे सेक्रेटरीक, मोर्चेच्या सेक्रेटरीक मारहाण जाली तेन्ना इमिजिएटली आमच्या ऑनरेबल सी एमाक सोमतेच वचोन सांगलें. तेन्ना इमिजिएटली तेणी एक्शन घेवपाक लायले आनी एरेस्टूय करपाक लायले बेगीन. आनी आयज म्हाका दिसता त्या आमचो ते सेक्रेटरीक डिस्चार्ज दिला. जे हे भायले येतात तेंच्यांनी पयलीं लक्षांत घेवंक जाय, तुमी गोंयान आहात आनी गोंयकारांच्यांनी गोंयचो कायदो, आमचो कायदो कितें आहा तो सांबाळ समजून घेवंक जाय आनी मागीर बाकीचे विशय करपाक जाय. कायद्यान जे आहा ते कायद्या प्रमाणे जातले. कायद्या भायर जाले जाल्यार तेका काही प्रोसिजर आहा ते फॉलो करूंक जाय, ना की येवन हांगासर दादागिरी, धमकी दिवप. कित्याक स्थानिकांक हांगासर काय आयज पळयता आमी मांद्रे मतदारसंघात हे भायले येतात आनी आमच्या लोकलांक त्रास करतात. हे जो हे आमी खपोवन घेवचे ना. ऑलरेडी आमच्या मुख्यमंत्र्यान सांगलेलें आहा की ते होम मिनिस्टर आहात आनी हे असले कितें जायत जाल्यार डेफिनेटली तेंचेर एक्शन घेतले.
Yes, thank you.